नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर खूप सोपे व सुंदर marathi bhashan. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या समोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या भावी शिलेदार यांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा व अभिमानाचा आणि मानाचा दिवस आहे. अशा या क्रांतिकारी शुभदिनी प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947, होय, हाच तो दिवस. भारतभूमीतील असंख्य सुपुत्रांच्या प्राणांच्या बलिदानाच्या आहुतींनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका होऊन भारतीयांना प्रथम स्वातंत्र्याची चव चाखायला मिळाली होती. भारतीय जनता थोर पुरुष क्रांतिकारकांच्या अथक प्रयत्नांतून व आत्मबलिदानातून स्वातंत्र्याचा सुखकर दिवस भारतीयांच्या जीवनात उजाडला होता. त्यामुळे समस्त भारतीय करिता हा अतिशय आनंददायी व अविस्मरणीय असाच दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 पूर्वी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत सुमारे 150 वर्ष होता.
इंग्रजांच्या दिलेल्या असमानतेच्या वागणुकीचा भेदभाव आणि सक्तीचे नियम यांच्यामुळे अनेक शूरवीर स्वातंत्र्य दिन भारतीयांच्या मनामध्ये एकतेची भावना निर्माण होऊ लागली व देशाला स्वातंत्र्य मिळाले पाहिजे असे वाटू लागले. याच कारणामुळे देशातील अनेक स्वातंत्र्यसैनिक व समाजसुधारक विविध ठिकाणी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढे देऊ लागले. यामध्ये मोलाचे कार्य लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद अशा कित्येक स्वातंत्र्यसैनिक व समाजसुधारकांनी त्यांच्यासोबत देशातील असंख्य अशा नागरिकांनी आपले प्राण पणाला लावले. आपल्या भारतमातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहेत. त्यांना माझा सलाम. या मंगलदिनी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. शाळा, महाविद्यालये, कार्यालये इत्यादी ठिकाणी झेंडा फडकवितात. तसेच देशभक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. भारताने अनेक क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. भारतात सर्व जाती धर्माचे लोक राहत असूनही त्यांच्यामध्ये प्रेम, एकता व बंधुत्वाची भावना कायम आहे. भारत आपली मातृभूमी आहे आणि तिच्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहे, हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला आत्मनिर्भर व विश्वगुरू बनविण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.